का आपण मराठी भाषा दिवस का सेलिब्रेट?
काय आयडिया नाही एवढं.
आपण जी फी भरतो ना कॉलेजची,
गुरुदक्षिणा. वर्गणी नाही रे, वर्गणी नाही.
कॉर्पोरेट ऑफिसला ए- मराठीत काय म्हणा? Five plus three is equal to मराठीत हे ट्रान्सलेट करायचं.
नाही, प्लसला काय बोलतात मराठी?
पाच गुणिले तीन गुणिले
मल्टीप्लाय, गुणिले मल्टीप्लाय येतात, इन प्लसला वेगळं बोलतात. नाही, आयडिया नाही.
नमस्कार, मी अमोल. आज आहे सत्तावीस फेब्रुवारी. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना मराठी राज्यभाषेच्या खूप खूप शुभेच्छा. आज राज्यभाषा का सेलिब्रेट केली जाते तुम्हाला सांगतो. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस म्हणजेच मराठी राज्यभाषा दिन आपण सेलिब्रेट करतो महाराष्ट्रभर. ह्या दिवसाचं महत्त्व किती लोकांना माहिती आहे आणि आजचा दिवस काय आहे हे लोकांना माहिती आहे का की नाही माहिती आहे, हे जाणून घेण्यासाठी मी आणि माझी टीम आलेली आहे. सो वेळ न घालवता आपण जाऊया, लोकांना विचारूया त्यांच्यासाठी मराठी भाषा म्हणजे काय. चलो, तुम्हाला माहिती आहे आज काय?
हा मराठी दिवस आहे ना.
मराठी दिवस तुला माहिती आहे? तुला माहिती होतं?
हो माहिती.
तुला माहिती होतं?
हो हो.
का आपण मराठी भाषा दिवस का सेलिब्रेट?
काय आयडिया नाही एवढं.
नाही.
अ, कुसुमाग्रजांचा बर्थडे असतो as far as I know. हां.
तुम्ही आज हा गेटअप का करून आलात? त्याच
येस, आमच्या कॉलेजमध्ये अ, त्याचा लाईक मराठी लिटरेचर डिपार्टमेंटचा त्याच्या रिगार्डिंग इव्हेंट चालू आहे. सो त्याच्यासाठी आम्हाला गेटअप करून यायला सांगितलेलं.
कोणताही टॉपिक मी देईल तर न अडकळता हिंदी आणि इंग्लिश शब्द न वापरता फक्त शुद्ध मराठीत बोलायचं आहे, ठीक आहे? महाराष्ट्र, महाराष्ट्र.
ओके, महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हटल्या म्हटल्या सर्वात पहिली गोष्ट जी मला आठवेल ते छत्रपती शिवाजी महाराज. अ, आपली संस्कृती जपणारे, आपलं अ, जे अ, संस संस्कृती स संस्कृती आहे, लेझिम म्हणाल, ढोलताशा म्हणाल, मला ते आठवेल महाराष्ट्र म्हटल्यावर. महाराष्ट्र म्हटल्यावर मला इकडचं जे खाद्यपदार्थ आहेत, अ, जसं की अ, मिसळ ब बोलता येईल, वडापाव बोलता येईल, म महाराष्ट्राचा वडा सॉरी मुंबईचा वडापाव बोलता येईल. आणि अ, अजून आपले जे देवस्थानं आहेत, अ, आपण त्र्यंबकेश्वर घेऊया, अ, त्याच्यानंतर तुळजाभवानी देवीचं मंदिर घेऊया. तर महाराष्ट्र म्हटल्यावर मला ह्या सगळ्या गोष्टींची आठवण येते. आणि मी जिकडनं ब- मी जिकडनं आहे, अ, माझं गाव कोकण मालवण, तर मला तिकडची अ, जे काय म- मासे म्हणता येईल, तिकडचं जे काय संस्कृती म्हणता येईल ते आठवता येईल. सो
एकदा जोरदार टाळ्या याच्यासाठी प्लीज. ती न अडकळता बोलले. झाड.
झाड खूप मोठं असतं, उंच असतं. झाडाला पानं असतात, फलं फळं असतात, फुलं असतात, पालवी असते, झुडूप असतं, वेगवेगळे प्रकार असतात झाडात. कुठेही असतं झाड.
मुंबई मुंबई मुंबईबद्दल मराठी.
मुंबई विषय मराठी. अ, मुंबई हे एक अ, महाराष्ट्रामध्ये सिटी.
सिटी नाही.
सिटी नाही आहे.
सिटी इंग्लिश शब्द आहे ना?
अच्छा, हां, शहर आहे, सिटी नाही आहे. मुंबईमध्ये खूप विविध प्रकारे तुम्हाला खायला भेटतील, जसं की मुं- मुंबईमध्ये फेमस वडापाव आहे. महाराष्ट्र फेमस प्रसिद्ध वडापाव आहे.
फेमस पूर्ण आहे.
अ, महाराष्ट्रीयन डिश जसं मिसळपाव.
डिश.
महाराष्ट्रीयन थाली. थाली नाही, प्लेट नाही.
प्लेट पण
प्लेट इंग्लिश. अरे यार, थाली, हां, थाली बोलू शकता. वडापाव आहे, पुरणपोळी आहे, जे मा- मुंबईमध्ये खूप जास्त प्रसिद्ध आहे. आणि मुंबईमध्ये मुंबई एक सोन्याची नगरी बोलतात.
तर मी तुला काही काही शब्द जे आहेत, जे हिंदी अ, आणि इंग्लिशमध्ये आहेत, ते तुम्हाला मराठीत सांगायचे, ठीक आहे? कॉर्पोरेट ऑफिसला ए- मराठीत काय म्हणा?
कॉर्पोरेट कॉर्पोरेट
नाही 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 कॉर्पोरेट.
ऑफिसला काय म्हणा?
दफ्तर नाही, तिथे हिंदीमध्ये ना.
कॉर्पोरेट ऑफिस.
ऑफिस कार्यालय.
कॉर्पोरेट.
कॉर्पोरेट नाही माहीत.
वर्ग, कार्यालय वर्ग.
खाजगी खाजगी कार्यालय. अर्जंटला काय म्हणतात? अर्जंटला मराठीत काय म्हणतात?
काय बोलला?
तात्काळ किंवा आपत्कालीन मे बी असं काहीतरी. तात्काळ.
हं?
तात्काळ, तात्काळ.
अर्जंट, अर्जंटला?
त्वरित.
ताबडतोब.
बरोबर. तर याच्यासाठी जोरदार आहे यार. डायरेक्टरला काय म्हणतात?
दिग्दर्शक, दिग्दर्शक, दिग्दर्शक.
फीला काय म्हणतात?
काय?
फीला मराठीत काय म्हणतात? फी असते ना, फी देतो आपण कॉलेजला, हां, त्याला मराठीत काय म्हणतात? आपण जी फी भरतो ना कॉलेजची.
गुरुदक्षिणा.
वर्गणी नाही रे, वर्गणी नाही.
ना.
फी, फीला काय बोलतो आपण?
गुरुदर्शना.
गुरुदक्षिणा रे बाबा.
मी तुम्हाला हिंट देऊ? पहिला शब्द शू.
शुल्क, शुल्क, शुल्क.
शुल्क, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. तुम्ही इंग्लिश मीडियममधून शिकलात, हां, ठीक आहे. मी सांगतो ते तुम्हाला मराठीत सांगायचं आहे, ठीक आहे? Two plus two is equal to म्हणजे किती मराठीत?
प्लसला काय बोलतात मला पण नाही माहिती.
प्लसला प्लसला गुणिले बोलतात.
हा, मल्टिप्लाय म्हणजे मल्टिप्लाय.
टू प्लस टू.
हे आम्हाला शिकवलंच नाहीये स्कूलमध्ये, तर आम्हाला येणार कसं?
पण एवढं तर येत असेल ना कॉमन.
इंग्लिश शाळेमध्ये शिकलो, आम्हाला काय आयडियाच नाही या सगळ्याचं.
दोन अधिक चार एकूण सहा.
Five plus three is equal to मराठीत हे ट्रान्सलेट करायचं, मराठीत ट्रान्सलेट करून बोलायचं.
Five plus
three.
पाच गुणी तीन.
गुणी नाही, गुणी नाही आहेत. गुणी म्हणजे मल्टिप्लाय येतं. अ, नाही, प्लसला काय बोलतात मराठी?
पाच गुणुले तीन. गुणुले गुण
गुणिले मल्टिप्लाय, गुणिले मल्टिप्लाय येतात. इन प्लसला वेगळं बोलतात. नाही आयडिया नाही. कौशिक नाही.
प्लसला मराठीत काय बोलतात?
प्लसला मराठी नाही माहीत. मल्टिप्लाय क्वेश्चन द्या ना, मल्टिप्लाय करतो. प्लस नाही माहीत, जेन्युअनली नाही माहीत.
अधिक म्हणतात, अधिक.
अधिक पाच अधिक तीन आठ.
पाच अधिक तीन.
ओके.
पाच मराठी अभिनेत्रींची नाव.
अभिनेत्री अ, मुक्ता बर्वे, प्रार्थना बेहेरे, अजून अमृता खानविलकर, स्पृहा जोशी आणि सोनाली कुलकर्णी.
अंकुश चौधरी असेल, मग अ, अ, सिद्धार्थ अ, सिद्धार्थ जाधव, मग अ, अ, म्हणू शकतात अम, प्रसाद जाधव नाही.
प्रसाद जाधव नाही तो.
नाही नाही, प्रसाद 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 खान नाही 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 अरे तो हास्यजत्रामधला प्रसाद म्हणून.
प्रसाद खांडकेकर आहे. खांडकेकर आहेत, खांडेकर, खांडेकर आहेत.
खांडकेकर नाही आहे. खांडेकर हा प्रसाद नाही, प्रसाद खांडेकर ते हे फॅट हेल्दीवाले. <laughs> प्रसाद खांडेकर ते नाही आहे. Prasad Khandekar comedian.
Prasad Oak, Prasad Oak.
Prasad Oak,
Prasad Oak.
हां, अजून दोन राहिले, दोन.
Prasad Oak, Prasad Oak, Prasad Oak.
मग Makarand Deshpande,
अं,
हां,
मग मकरंद Anaspure, Makarand Anaspure.
Swapnil Joshi, Makarand Swapnil Joshi.
तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की लोकांना किती मराठी येतं आणि किती अमराठी लोक मराठीत बोलायचा प्रयत्न करतात. काही असो, यात मराठी शिकण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे त्याला मराठी म्हणून सलाम. आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाने मराठी बोलावं अशी प्रत्येकाची आशा असते, अपेक्षा असते. आणि पुढे आपण हा जो दिवस आहे आजचा तो पुढेही आपण असाच साजरा करत राहू. म्हणजे रोज आपण रोजच आपण मराठी बोलायचं आहे. आणि नक्की व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटही मराठीतून करा. पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, मुंबई.